नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच सनएज कंपनीने स्पीड मल्टीप्लायर कार्यशाळेचे आयोजन केले होते. यामध्ये बेरोजगार युवक युवतीसाठी रोजगाराची मोठी संधी या कार्यशाळेतून प्रेरणादायी ठरली.
नमस्कार, अ, मी अमोल पारख अ, आज संभाजी छत्रपती संभाजीनगरवरून बोलतोय. आज इथे एक अ, जबरदस्त इव्हेंट आम्ही ऑर्गनाईज केला, त्याचं नाव होतं स्पीड मल्टीप्लायर, ज्या जो की सनेज मार्केटिंग कंपनी जी हेल्थमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम करते, त्या कंपनीचे ते एक जबरदस्त असा आम्ही एक सय मोठा प्रोग्राम ऑर्गनाईज केला होता. त्यासाठी गेस्ट स्पीकर होते डॉक्टर अशोक तोडमल सर, जे पुण्यावरून इथं आले होते. आज जर बघितलं तर आम्ही एका मिशनवरती काम करतो. त्या मिशनचं नाव आहे हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस. लोकांना आरोग्याची गरज आहे, ते लोकांना आरोग्य देण्याचं काम आम्ही करतोय आज सनेजच्या माध्यमातून. दुसरं जर बघितलं तर वेल्थ, लोकांना आज बरेचसे लोक असे ज्यांना रोजगारांची गरज आहे, वेल्थची गरज आहे, तर वेल्थ समजावला जातो, वेल्थ आम्ही देतो. आणि त्याचबरोबर जर बघितलं तिथं एक हॅपीनेस, प्रत्येकाच्या लाईफमध्ये एक आनंद पाहिजे आणि तो आनंद कुठनं मिळतो, तर तो आनंद अध्यात्माच्या माध्यमातून कसा मिळू शकतो, तो इथं आज समजवलं गेलं. तर पूर्ण अशी चार जर बघितलं तर आमचं मेन मिशन आहे, त्या मिशनला घेऊन आम्ही काम करतोय. त्याचबरोबर जर पाहिलं तर आमचा मेन मोटो आहे तो म्हणजे युथ एम्पॉवरमेंट. यंग यंग मुलं जे आहेत त्यांना आज रोजगार नाही प्रत्येकाला, त्यांना रोजगार कसा मिळू शकतो त्यातून आम्ही आज तिथं समजवलं त्यांना. त्याचबरोबर वुमन एम्पॉवरमेंटच्या आज महिला आहेत आपल्या भारतामधल्या सगळ्या, त्या महिलांना सशक्तीकरण करणं, युथ एम्पॉवरमेंटसाठी इथं आज चर्चा झाली. बऱ्याचशा महिला इथं होत्या, त्यांना महिला कशा आपल्या पायावरती स्वतः उभं राहू शकतात ते समजवलं गेलं. आणि त्याचबरोबर जर बघितलं फार्मर एम्पॉवरमेंट, आज जो आपलं सांगतो आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे, तर इथं जो शेतकरी आहे शेतकऱ्याला एम्पॉवर कसं होऊ शकतं त्याबद्दल इथं समजवलं गेलं. त्यामुळे इथं भरपूर महिला होत्या, बरेचसे यंग मुलं होते आणि त्याचबरोबर भरपूर असे शेतकरी आले होते. यांना समजवलं गेलं की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये सगळ्या गोष्टी करता करता एम्पॉवर कसं होऊ शकता. असा पूर्ण एक कार्यशाळा इथं झाली. खूप जबरदस्त लेवलचे ऑर्गनायझेशन आहे ज्यावरती काम करते. तर असेच प्रोग्राम आमचे वारंवार प्रत्येक सिटीमध्ये होत असतात. तर संभाजीनगरमध्ये पण वारंवार हे प्रोग्राम होतात. तर अशा प्रोग्रामला तुम्ही कनेक्ट होऊन तुम्ही पण तुमच्या लाईफमध्ये जर यूथ असाल तर यूथ म्हणून एम्पॉवर करू शकता, महिला असाल तर महिला म्हणून एम्पॉवर होऊ शकता आणि जर तुम्ही फार्मर असाल तर तुम्ही शेतकरी पण एम्पॉवर होऊ शकता.
अ, तुम्ही जे सगळं मल्टी सांगितलं त्याच्यामधून रोजगार कसं निर्माण होतो आणि तुमचे काय कन्सेप्ट काय काय?
आमची जी कन्सेप्ट आहे एक फ्रँचायसी मॉडेल कन्सेप्ट आहे. आम्ही एक डायरेक्ट सेलिंगच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतो. आमचं प्रोडक्ट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, ते आज आम्ही लोकांना डायरेक्ट कंपनी थ्रू एंड कस्टमरपर्यंत पोहोचवतो. आणि याच्यामध्ये जो एक मधला जो वाटा असतो की जो ट्रॅडिशनल मार्केटमध्ये डिस्ट्रीब्यूट केला जातो, तो आमचा लोकांपर्यंत डायरेक्टली आम्ही देतो आणि त्यातून आमची मुलं असेल किंवा महिला असतील त्या एम्पॉवर होतात आणि त्यांना आम्ही वेगवेगळ्या अशा फ्रँचायसी देतो, त्यातून पण त्या चांगल्या पैसा रोजगार इथं उपलब्ध करू शकतात.
किती रोज? की आज सरळ भाषेमध्ये सांगा, म्हणजे नेमके प्रोडक्ट काय तुमचे?
आणि लोकांना तुमच्यावर जोडलं कसं जातं?
आमचे जवळजवळ तीनशे प्रोडक्टचे बास्केट आहे, अडीचशे ते तीनशे प्रोडक्टचे बास्केट आहे. त्यामध्ये दहा ते अकरा कॅटेगरीमध्ये आम्ही काम करतो. हेल्थ असेल, ॲग्रिकल्चर असेल, वेटरनरी असेल, कॉस्मेटिक आले असेल, तर लोक आमच्याशी डायरेक्ट कनेक्ट होऊ शकतात. ज्यांना या प्रोडक्टची गरज आहे, जे आरोग्याशी रिलेटेड कोणाला आजार असेल तर ते आरोग्याच्या आजाराचे प्रोडक्ट घेऊन आमच्यावर येऊ शकतात. कोणाला शेतीचे प्रोडक्ट पाहिजे असतात, जैविक शेतीचे ते प्रोडक्ट घेऊन पण आमच्यावर येऊ शकतात. आणि कोणाला जर कॉस्मेटिक वगैरे डेली नीड्सचे प्रोडक्ट पाहिजे असेल ते घेऊन पण आमच्यावर लोक कनेक्ट होऊ शकतात.
आपल्या कंपनीचं नाव आहे?
आमच्या कंपनीचं नाव आहे सनएज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड, जे पुण्यावरनं रन होते. पुण्याला आमच्या कंपनीचं हेड ऑफिस आहे, तिथून कंपनी रन होते.
आज किती लोक आले सर एकूण कार्यक्रमात?
साधारणतः सहाशे लोक होते, साडेपाचशे ते सहाशे लोक.
याच्यामध्ये किती तरुण स्वतःच्या पायावर उभे राहिलेत आणि किती त्याला फायदा झालाय पुढे?
भरपूर असे तरुण आहेत जे आता स्वतःच्या पायावरती उभे आहेत. पुष्कळ हजारो तरुण असतील, जवळजवळ अठ्ठावन्न ते साठ लाख आमच्याकडे कस्टमर्स आहेत ज्यांनी आमचे प्रोडक्ट यूज केलेत आणि त्यातून काही लोक स्वतःच्या पायावरती पण उभे राहिले.
आपल्या कंपनीचं काम आणि नेटवर्क कोण कुठं कुठं चालतं?
कंपनीचं काम सर पाहिलं तर ऑल महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात कंपनी पोहोचली, प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोहोचली आणि आज बाहेर महाराष्ट्राबाहेर पण जवळजवळ सात आठ स्टेटमध्ये कंपनीचं आज काम वेगळ्या राज्यामध्ये काम चालू आहे.
सर, कार्यशाळेमध्ये आज काय कार्यक्रम घेतला प्रेरणा प्रेरणा देण्यासाठी?
प्रेरणा हेच की युथला एम्पॉवर होण्यासाठी, यंग मुलं जे आज भटकत चाललेत जिकडं तिकडं, त्यांना आज रोजगार नाही आहे, मग चुकीच्या ट्रॅकवर चालले, तर त्यांना योग्य ट्रॅक कसा मिळू शकतो याच्या माध्यमातून तो इथं समजावला गेला. जे महिला आहेत ज्यांना आज वाटतं की पुरुषांच्या पाठीमागं आम्ही खांद्याला खांदा देऊन उभं राहिलं पाहिजे, काहीतरी आम्ही वेगळं केलं पाहिजे, तर ते कसं करू शकतात की तुम्हाला एक तुमचा दिवसभराचा वेळ करून तुम्ही इथं या, तुम्ही कसा रोज रोजगार तयार करू शकता, तुमच्या कुटुंबाला चालवू शकता. आणि जे शेतकरी आहेत, शेती करता करता शेतीमध्ये पण वेगळे प्रो आज रासायनिक शेतीकडे भटकायला लागले, तर रासायनिक शेतीमुळे आज पूर्णपणे आज बघतोय आपण दुष्परिणाम काय आहेत, तर जैविक शेतीकडे कसे वळू शकतात आणि आपण आपल्या मातीला कसं आपण चांगलं हेल्दी बनवू शकतो, त्या या कार्यशाळेमध्ये पूर्ण या तीन टॉपिकवरती समजावलं गेलं.
तर बाहेर मार्केटमध्ये आपण बघतो की बिझनेस करायचे आहेत मुलांना, तरुण मुलांना पण वाटतं बिझनेस केला पाहिजे, पण निगेटिव्हिटी येते. आजूबाजूचे मित्र नातेवाईक नाही म्हणले की लोक थांबतात. मग आजच्या कार्यशाळेचा पर्पज हाच होता आमचा की ते यूथ जे आहेत ते कुठंतरी मोटिवेट झाले पाहिजे आणि व्यवसायाकडे वळाले पाहिजे. आज आपण बघतो की जॉब नाही आहेत, अनएम्प्लॉयमेंट वाढत चालली, तर यूथसाठी इथं जॉब संधी कशी तयार होऊ शकते, त्यांना इन्कम सोर्स कसा मिळू शकतो, किंवा अशा महिला आहेत की जे घर सांभाळून काम करतात, तर ह्याच व्यवसायाच्या माध्यमातून किंवा या प्रोडक्टच्या माध्यमातून त्यांना पण एक रोजगार संधी कशी तयार होऊ शकते, हा आजच्या या कार्यशाळेचा पर्पज होता की अडचणी जरी आल्या तरी तुम्ही थांबू नका, तुम्ही चालत राहा.
शेतकऱ्यासाठी काय नेमकं याच्यामधून आणि?
शेतकऱ्यांसाठी आम्ही जे मिशन राबवतोय, आज आपल्या बाहेर मार्केटमध्ये आपण बघतो की केमिकलचं प्रमाण जास्तीत जास्त वाढलं आहे आणि आम्ही जैविक शेतीवरती काम करतोय, म्हणजे कुठल्याही प्रकारचे केमिकल आम्ही याच्यामध्ये वापरत नाही आहे. पूर्णपणे शेतकऱ्यांपर्यंत जैविक प्रोडक्ट कसे पोहोचतील आणि जैविक प्रोडक्टच्या माध्यमातून उत्पादन कसं वाढेल, ज्याच्यामुळे आरोग्याला पण धोका नाही आहे आणि एक चांगली ह्युमन लाईफ आपण जगू शकतो विदाऊट केमिकल प्रोडक्ट वापरून.
हाच आमचा पर्पज आहे.
अशा कार्यशाळा म्हणजे देशभरात घेता का फक्त महाराष्ट्रात?
नाही नाही अशा कार्यशाळा आता सध्या तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहेत. आता रिसेंटली आम्ही काल अहिल्यानगरमध्ये झालो किंवा आज संभाजीनगरमध्ये आहोत, उद्या आम्ही नाशिकमध्ये आहोत, त्यानंतर सोलापूर, कोल्हापूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी आहोत आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण आमच्या कार्यशाळा अशा चालू असतात.
आज ॲज ए स्पीकर म्हणून कोण उपस्थित होते आणि त्यांनी काय?
स्पीकर म्हणून हे भारतामध्ये फार मोठ्या लेवलचं नाव आहे डॉक्टर अशोक तोडमल सर, जे ऑलरेडी मोटिवेशनमध्ये पण आहेत आणि त्यानंतर आज लाखो तरुणांना त्यांनी इन्स्पायर केलेत. लाखो महिला अशा आहेत ज्यांना आज स्वतःच्या पायावरती उभ्या झाल्यात, कुणी स्वतःची घरं घेतलीत, कुणी स्वतःच्या कार परचेस केल्या, फॉरेन ट्रिप झाल्यात. याच्यातनं एक व्यवसाय पण तयार झाला आणि लोक एक हॅपीनेस लाईफ पण जगतात.
तर याच्यासोबतच तुम्ही काही अ, जे सहभागी असतात त्यांना काही पारितोषिक किंवा प्रमाणपत्र वगैरे वितरित करताय?
नॉर्मल देत असतो, पण आज ते शक्य नव्हतं. आज फक्त इथं एज्युकेशन होतं पार्ट होता.
अच्छा, या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार तरुण आणि?
आम्ही एकच आवाहन करू की जे युवक युथ आहेत त्यांना रोजगाराची कम गरज आहे, ते युथ आमच्याशी कनेक्ट होऊ शकतात त्यांना इच्छा असेल तर. त्यानंतर जे महिला आहेत ज्यांना वाटतं स्वतःच्या पायावरती उभं राहायचं, ते आमच्याशी कनेक्ट होऊ शकतात. आणि जे शेतकरी आहेत, जे आज रासायनिक शेतीकडून त्यांना जैविक शेतीकडे जायचं आहे, त्यांची पण इच्छा आहे की जैविककडे गेलं पाहिजे, तर अशा शेतकऱ्यांना पण आम्ही आवाहन करू की आमच्याबरोबर या. आम्ही आमच्याकडनं आमच्या ज्या टॉप पर्सनॅलिटी आहेत, ज्यांना याच्यातलं खूप चांगलं नॉलेज आहे जैविक शेतीमधलं, त्यांच्याकडून समजून घ्या की आपली शेती आपण जैविक करून भारताला सुजलाम सुफलाम कसं करू शकतो.
आपलं नाव?
माझं नाव गणेश लहरी,
पद काय असेल आपलं?
Crown director.
आपलं नाव, पद सांगा.
मा माझं नाव अमोल पारख. मी इलेट इलाइट क्लब आहे आणि माझं रँक आहे डबल क्राऊन डायरेक्टर.
धन्यवाद.